येत्या 2-3 वर्षात वीज दर कमी करणार, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची ग्वाही. येत्या 2 वर्षात गृह, उद्योग यासारख्या सर्वच क्षेत्रातील विजेचे दर कमी केले जातील असे स्पष्ट करून यातून सामान्य जनतेला दिलासा मिळणार असल्याची ग्वाही मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिली. विजेचे दर कमी करण्यासाठी ऊर्जा विभागात आवश्यक नियोजन करण्यात आले आहे. आवास योजनेअंतर्गत दिल्या जाणाऱ्या घरांमध्ये सोलार देण्याचा प्रयत्न असल्याची माहिती देखील त्यांनी दिली. ऊर्जा विभागाचा पुढील 25 वर्षांचा रोडमॅप आपण तयार केला आहे. पुढील 2-3 वर्षात सर्वच प्रकारचे वीज दर कमी होऊ शकतात, तशी व्यवस्था ऊर्जा विभागाने केली असल्याचे त्यांनी सांगितले. याच सोबत त्यांनी सरकारच्या विविध योजनांसह पुढील वाटचालीची माहिती दिली. राज्यात 6 नदीजोड प्रकल्पांची कामे सरकारने हाती घेतली असून त्यामुळे महाराष्ट्राचे चित्र बदलेल. विदर्भातील नदीजोड प्रकल्पांमुळे 10 लाख एकर आणि 7 जिल्ह्यांचे चित्र बदलू शकेल असे देखील त्यांनी सांगितले. सरकारने सुरू केलेल्या समाज उपयोगी योजना पुढेही चालवायच्या आहेत. या योजनांचा भार अर्थसंकल्पावर पडेल हे खरे आहे, मात्र त्याचेही नियोजन योग्य प्रकारे केले जात आहे. पंतप्रधान नरेंद्र modi यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारच्या मदतीने महाराष्ट्राला गतीने पुढे नेण्याचा आमचा प्रयत्न आहे. एकाच वर्षात पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत 20 लाख घरे देण्यात आली आहेत. या आवास योजनेअंतर्गत जी घरे दिली जातील त्या घरांमध्ये सोलार देण्याचा आमचा प्रयत्न आहे, त्यामुळे लाभार्थ्यांना मोफत वीज मिळेल असे देखील त्यांनी सांगितले. यावर आपली काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या ताज्या व राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.